अकोला जिल्ह्यातून एक मोठी बातमी समोर येत आहे. तर ऑपरेशन प्रहार अंतर्गत पोलिसांनी गोवंश तस्करीच्या एका मोठ्या रॅकेटचा पर्दाफाश केला आहे. एकशे एकोणपन्नास गोवंश कातडी आणि सत्तावीस पिपे चरबी घेऊन जाणाऱ्या एका बोलेरो पिकअप जप्त करण्यात आला आहे. या कारवाईने जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. अधिक माहिती पाहूया सविस्तर रिपोर्टमध्ये.
अकोला जिल्ह्यात गोवंश तस्करीचा गोरखधंदा मोठ्या प्रमाणावर सुरू होता. मात्र यावर आता पोलिसांनी चाप लावला आहे. ऑपरेशन प्रहार या विशेष मोहिमेअंतर्गत पोलिसांनी एक धाडसी कारवाई करत amravati कडे जाणारी एक महिंद्रा बोलेरो पिकअप पकडली आहे. या पिकअपमधनं तब्बल एकवीस क्विंटल गोवंश कातडी आणि आठशे दहा किलो चरबीची वाहतूक केली जात होती. आंतरराज्य तस्करीचा हा प्रकार उघडकीस आणत पोलिसांनी वाहन आणि मुद्देमालासह एकूण पाच लाख चाळीस हजार रुपयांचा माल जप्त केला आहे. amravati अकोला महामार्ग हा या तस्करांसाठी एक मोठा अड्डा बनला होता, परंतु पोलिसांच्या शिस्तबद्ध कारवाईने हा डाव उधळला गेलाय. या प्रकरणी पोलिसांनी वीस वर्षीय मोहम्मद शेख आरिफ आणि अडोतीस वर्षीय मोहम्मद हाशम शेख कासम या दोघांना अटक केली आहे. त्यांच्याविरुद्ध maharashtra प्राणी संरक्षण अधिनियम आणि इतर गंभीर कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हे आरोपी गोवंश कातडी आणि चरबीच्या तस्करीतून मोठा नफा मिळवण्याच्या प्रयत्नात होते. पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली आहे.
तर अकोला पोलिसांनी ऑपरेशन प्रहारच्या माध्यमातून एक महत्त्वपूर्ण कारवाई केली आहे. या कारवाईमुळे गोवंश तस्करीवर काही प्रमाणात अंकुश लागण्यास मदत होईल अशी अपेक्षा आहे. मात्र भविष्यात अशा प्रकारच्या कारवाईची तीव्रता कायम राहणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.